आजचा टॉपिक काय होता? पाठीमागचा बोटनेक आणि पुढचा डीप नेक. याच यासाठी शोल्डरची ऍडजस्टमेंट आणि मुंड्याची ऍडजस्टमेंट कशी करायची. इथं बोटनेकला शोल्डर किती घेतले आपण, मुंडा कसा घेतला, स्लोप कसा दिला, पुढच्या भागाला डीप नेक आहे तर कसा मुंडा घेतला, कशी शोल्डर घेतली, हे तुम्हाला मी दाखवलं. तर या पद्धतीने तुम्ही कटिंग करायचे. कोणताही ब्लाऊज असू शकतो, कटोरी किंवा फोर टक्स, वन टक्स, काही प्रिन्सेस कट, पण तुम्हाला वरची शोल्डर आणि मुंड्यामध्ये हे बदल करायला गरजेचं आहे, तरच तुमचा ब्लाऊज परफेक्ट बसणार आहे. चला नमस्कार, मी गीता, Gita fashion या चॅनलमध्ये आपलं खूप स्वागत आहे. आजचा टॉपिक असणार आहे पाठीमागे बोट नेक आणि पुढे डीप नेक. डीप नेक असणार आहे पुढे आणि पाठीमागे बोट नेक. तर बोट नेक कसा कटिंग करायचा असतो बघूयात. हे आहे डबल घडी पेपरची. तुम्ही पेपर घ्यायचाय, पेपरचा डबल फोल्ड करून घ्यायचाय आणि उंची टाकून घ्यायची आपली जी ब्लाऊजची असेल ती. मी चौदावर टाकून घेणार आहे. तेरा हवी असेल तर चौदा, एक इंच प्लस करून चौदावर टाकायची उंची. तिथून पुढे आपल्याला शोल्डर टाकायचे. शोल्डर चौदा आहे तर चौदाचे निम्मे येतात सात आणि इथे पण थोड्या अंतरावर सात वर खून करून घ्यायचे. इकडे चौदा घेतलेली उंची तर इथे पण चौदा वर घ्यायचे. इथे सरळ रेघ ओढून घ्या अगोदर या पद्धतीने. ही आहे चौदा फोल्डिंग साईड तुमची, खाली येणार आहे कंबर इथे आणि उंचीच्या इथे येणार आहे शोल्डर. तर शोल्डर टाकून घ्यायचे बरोबर जी शोल्डर तुमची आहे त्याच्या निम्मे. तर शोल्डर मी चौदा घेतली, तुमची साडे तेरा असेल तर पावणे सात येणार आहे त्याची निम्मी. आता बोट नेक साठी आपल्याला अर्धा इंच कमी करून घ्यायचे शोल्डर, फक्त अर्धा इंच. जी पण तुमची शोल्डर आहे त्याच्या निम्म्यातून अर्धा इंच. आता इथे साडेसहा आहे तर इथे सुद्धा साडेसहा घ्यायचंय. उंची घ्यायची साडेसहा वर. बोट नेक साठी मुंड्याची उंची साडेसहा वर घ्यायची.
आणि छाती आहे चौथा भाग, म्हणजे अपर चेस्ट आहे पस्तीस आणि फुल बस्ट आहे छत्तीस. पस्तीसचा चौथा भाग इथं घेतलाय मी पाठीमागच्या भागासाठी अपर चेस्ट, पुढच्या भागासाठी छत्तीस घ्यायचंय फुल बस्ट. आता बोट नेक काढण्यासाठी बघा इथून पाठीमागे आपल्याला जायचंय अडीच इंचाचं जर आपल्याला पट्टी हवी असेल इथे शोल्डरची तर तुम्ही सव्वा तीन वर खून करून घ्यायचे, दोन इंचाची हवी असेल तर पावणे तीन वर करून घ्यायचे. आपण दोन इंच तयार ठेवायचे तर पावणे तीन वर करून घेतलेली खून मी ही. आता उंची गळ्याची ठेवायची तीनच्या पुढे ठेवायची, तीन किंवा चार, तर आपण तीन ठेवतोय. हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे असा आणि या बॉक्स मधून आपल्याला असा बोटनेकचा आकार द्यायचा आहे असा. आता आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे, तर मुंड्याचा आकार देण्यासाठी इकडून अर्धा इंच स्लोप घ्यायचा आहे, फक्त अर्धा इंच. बोट नेक साठी अर्धा इंच असा स्लोप द्यायचा मुंड्यावर इथे. हा, आणि इथून आपल्याला गळा टाकायचा आहे, सॉरी मुंडा टाकायचा आहे, तर इथून खाली मुंड्याचे रेगेवर अर्धा करून घ्यायचा. आणि आता इथे बघा कुठं जायचंय, तर इथे आपल्याला असतो क्रॉस बॅक. क्रॉस बॅक कुठे काढायचा असतो बघा, ही जी आपली मुंड्याची टीप आलेली असते ती ही बाजू आणि इथली बाजू, ही क्रॉस बॅक टाकायची असते अशी अशी. तर ती क्रॉस बॅक आपल्याला स्वतः स्वतः मोजता येत नाही, कस्टमर असेल तर पाठीमागं या टीप पासून त्या टीप पर्यंत मोजून घ्यायचं. आणि जर क्रॉस बॅक काढ एक्झॅक्टली काढायचं असेल तर त्याचा फॉर्म्युला असा आहे, छातीचा आठवा भाग म्हणजे छातीला आठव्या भागाने भागायचंय, त्यामध्ये अडीच इंच प्लस करायचे. तर आता पस्तीसचा चौथा भाग येतो पावणे नऊ आणि पाव पावणे नऊचा पण अर्धा केला तर किती येतात, तर आपल्याला आता पावणे नऊचा अर्धा किंवा आठवा भाग पस्तीसचा काढता येत नाही, छत्तीसचा असता तर काढता आला असता साडेचार, तर ह्याचा काढता येत नाही तर इथं टेप लावायचा बरोबर चौथा भाग टाकायचा आणि तिथून परत टेप आपण असा दुमडून अर्धा करून घ्यायचा आहे, तर इथं येतं असं. हा, आणि मग इथून पुढे आपल्याला अडीच इंच प्लस करायचे, प्रत्येक साईजला अडीच इंच प्लस करायचे, लक्षात घ्या. तर इथून पुढे आपण अडीच इंच प्लस केलं तर इथं येणार आहे आणि मग ही टीप आपली मुंड्याची रेख इकडे येणार आहे अशी तिरकस.
हा झाला आपला मुंड्याचा आकार असा येणार आहे. हा, आणि मग इथून एक इंचावर खूण करून घ्यायचे अशी, आणि हा या अर्ध्यापासून असा राऊंड द्यायचा आहे इथपर्यंत. एक मिनिट, अजून इथं लुझिंग राहिलं आपलं द्यायचं. लुझिंग द्यायचंय आपल्याला एक इंच. छातीचा चौथा भाग, सॉरी अप्पर चेस्टचा चौथा भाग प्लस एक इंच लुझिंग आणि पुढे दीड इंच मार्जिन. या पद्धतीने हे झालंय लुझिंग एवढं, आणि इथं मार्जिन झालंय. खाली पण आपण टाकून घेऊया. कंबर, कंबर आहे तीस, तीसचा चौथा भाग येतो साडेसात. साडेसात मध्ये आपल्याला एक इंच टक्स द्यायचा आहे आणि दीड इंच मार्जिन द्यायचं आहे. तर या दोन लुझिंग आणि टक्सची रेट आणि मार्जिन आणि मार्जिनची रेट अशी जोडून घ्यायचे. आणि हा मुंडा आपला लुझिंगचा इथं टेकणार आहे, इथं चौथ्या भागाला नाही, जिथं आपलं लुझिंग आले तिथं टेकवायचा हा, आणि इथून खाली असा क्रॉस द्यायचा आहे. तर हा मुंडा आता मोजून बघूया किती आहे. तर मी मुंडा इथं माझा मोजून बघते. तर माझा मुंडा आलेला आहे साडे पंधरा. साडे पंधराचे साडे पंधराचे निम्मे किती येतात? पावणे आठ. तर हा किती भरतो? आठ भरतो. तर हा अगदी बरोबर पाव इंच लूज आहे, त्यामुळे हा एकदम परफेक्ट आलेला आहे. हे बघा आठ दिसतात ना, आठ वर आलेले. तर हा एकदम परफेक्ट आपला मुंडा बोटनेक साठी आलेला आहे. आता काय करायचंय आपल्याला, याच्या पुढे मी पुढच्या भागाचं कटिंग दाखवते, कारण पुढचा भाग आपला डीप नेक असणार आहे. हा बोट नेक आहे, हा डीप नेक किती साडे सहाचा असणार आहे, म्हणजे असा असणार आहे. जसा नॉर्मली आपला पुढचा भाग असतो तसा पुढचा भाग असणार आहे. तर आता उंची किती घेतली आपण, चौदा इंच घेतली. तर चौदा वर अगोदर खून करून घेऊया अशी. तर ही झाली उंची आपली. उंचीमध्ये आपल्याला गळा टाकून घ्यायचंय साडेसहा म्हणजे सात वर येणार आहे गळा. गळ्याची रुंदी द्यायची अडीच वर. आता बघा काय बदल करायचे असतात बघा. जसं आपण पाठीमागचा भाग हा जसा गळा कमी कमी होईल तसे शोल्डर कमी करत जातो. तसंच पाठीमागच्या भागाला कोणता फॉर्म्युला सांगितलंय मी, दहा इंचाचा जेव्हा गळा असेल तेव्हा शोल्डरच्या निम्म्यातून दोन इंच कमी करायचे. तर पुढच्या भागासाठी काय फॉर्म्युला आहे, जेव्हा तुमचा सात इंच गळा असेल तेव्हा शोल्डरच्या निम्म्यातून दोन इंच कमी करायचे. तर आपला हा गळा आहे साडेसहा, म्हणजे सहा आणि सात, आणि सहाचा गळा असेल तर पावणे दोन इंच कमी करायचे, सातचा गळा असेल तर दोन इंच कमी करायचे, सहाचा गळ्यासाठी पावणे दोन इंच कमी करायचे. तर आपला साडेसहा आहे म्हणून आपण दोन इंच कमी करून घेणार आहे. तर शोल्डर आपली चौदा, त्याचे निम्मे येतात सात, त्यातून आपल्याला दोन इंच कमी करायचे, तर किती आले, पाच इंच आले. मग पाच इंचावर इथे एक खूण करून घ्यायची अशी, आणि इथं आपल्याला रेघ ओढून घ्यायची आहे मुंड्यासाठी. आता दुसरं एक, जर डीप नेक असेल तेव्हा आपण साडेपाच वर ठेवत असतो हा मुंडा, तर साडेपाच वर खूण करून घ्यायची अशी, आणि इथून आपल्याला एक इंच आणि अर्ध्यातून असा गोलाकार. आता इथं बघा चौथा भाग कसा टाकायचा आहे. हा आता हे चौथा भाग टाकण्याच्या अगोदर शोल्डर घ्यायचे. इथं शोल्डर किती घेतले आपण, तर पावणे तीन, तर इथून पाठीमागे पण पावणे तीन शोल्डर घ्यायची या पद्धतीने. आणि मग हा आपला असा बॉक्स तयार होणार आहे गळ्याचा, आणि इथून आपल्याला हा गळा द्यायचा आहे आकार गळ्याचा या पद्धतीने. आता इथे चौथा भाग टाकायचा आहे, पस्तीसचा चौथा भाग येतो नऊ, एक इंच लुजिंग दिले आपण आणि दीड इंच मार्जिन. हा खालचं कमरेचं आपल्याला इथं कमरेला नसतं माप आपण क्रॉस पट्टीला टाकत असतो, बरोबर. तर हे इथं लुजिंगचं आलेलं आहे असं, तर हे लक्षात न घेता इथं आपला हा मुंडा न्यायचा आहे असा मुंडा आपला असा आकार येणार आहे मुंड्याचा. बघा पुढच्या भागामध्ये हे बदल करायचे असतात. पाठीमागचा भाग बोटनेक आहे, पुढचा भाग डीप आहे. आणि मग इथून आता तुम्हाला कोणताही तुमचा ब्लाऊज असेल तो तुम्ही कटिंग करायचंय खाली, काय कटोरी असू द्यात किंवा फोर टक्स असू द्यात. तर हे मी कटोरी ब्लाऊज कसा कटिंग करायचा, फोर टक्स ब्लाऊज कसा कटिंग करायचा हे मी दाखवतच असते ज्या त्या व्हिडिओमध्ये. तर आता फक्त आजचा टॉपिक काय होता, पाठीमागचा बोटनेक आणि पुढचा डीप नेक, याच यासाठी शोल्डरचे ऍडजस्टमेंट आणि मुंड्याची ऍडजस्टमेंट कशी करायची. इथं बोटनेकला शोल्डर किती घेतले आपण, मुंडा कसा घेतला, स्लोप कसा दिला, पुढच्या भागाला डीप नेक आहे तर कसा मुंडा घेतला, कशी शोल्डर घेतली हे तुम्हाला मी दाखवलं. तर या पद्धतीने तुम्ही कटिंग करायचे. इथून पुढे तुम्ही मग इथे कोणतीही तुमचा ब्लाऊज टाकू शकता.
खाली कमरेचा सॉरी क्रॉस पट्टीवर कमरेचा चौथा भाग प्लस अडीच इंच ते सांगतच असते. इथं तुमचा कोणताही ब्लाऊज असू शकतो, कटोरी किंवा फोर टक्स, वन टक्स, काही प्रिन्सेस कट, पण तुम्हाला वरची शोल्डर आणि मुंड्यामध्ये हे बदल करायला गरजेचं आहे, तरच तुमचा ब्लाऊज परफेक्ट बसणार आहे. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून शेजारची बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे तुम्हाला अपडेट्स मिळतील. तर हा टॉपिक तुम्हाला कसा वाटला यावर मला कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा झालेला आहे, आवडला की नाही तुम्हाला. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राहा मस्त राहा, काळजी घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.